ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उगार खुर्द रेल्वे स्थानकात लांब पल्ल्याच्या गाड्या थांबवाव्यात, प्रवाशांच्या मागणीला रेल्वे प्रशासनाकडून वाटाण्याच्या अक्षता. उगार खुर्द रेल्वे स्टेशनमध्ये एक्सप्रेस गाडीचे थांबे करण्यात यावे अशी अनेक दिवसांपासून मागणी असूनही याकडे दुर्लक्ष होतंय. अनेक वेळा संबंधितांकडे निवेदन देऊनही एक्सप्रेस गाडी उगार खुर्द स्थानकात थांबवण्यात येत नाही. कोरोना काळापासून बंद असलेले मिरज ते बेळगाव रेल्वे पॅसेंजर पुन्हा चालू करण्यात यावी अशी मागणी होत आहे.
उगार खुर्द रेल्वे स्थानकातून मिरज ते बेळगाव अशा दोन पॅसेंजर रेल्वे गाड्या पूर्ववत सुरू करण्यात याव्या अशी मागणी अथणी कागवाड तालुक्यातील प्रशासनातून केली जात आहे. सध्या उगार खुर्द रेल्वे स्थानकातून मिरज हुबळी, मिरज कॅसल लॉक, मिरज तिरुपती, मिरज बेंगलोर, मिरज लोंढा अशा पाच रेल्वे गाड्या ये जा करतात. याशिवाय मिरज ते बेळगाव अशा दोन पॅसेंजर गाड्या ये जा करत होत्या. कोरोना काळात त्या बंद करण्यात आल्या होत्या. त्या अद्याप चालू करण्यात आल्या नाहीत. यामुळे परिसरातील प्रवासी, कामगार, रुग्ण, व्यापारी, शेतकरी यांची गैरसोय होत आहे. यासाठी मिरज बेळगाव पॅसेंजर पूर्ववत सुरू करण्यात यावी अशी मागणी होत आहे. बेळगावहून पंढरपूरकडे जाणारे वारकरी व भक्त मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे बेळगाव ते पंढरपूर रेल्वे गाडी चालू करण्यात यावी. तसेच उगार खुर्द रेल्वे स्थानकात लांब पल्ल्याच्या गाड्या थांबवण्याची मागणी अनेक वर्षापासून होत आहे. या मागण्याची पूर्तता होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.